नाशिकहून मुंबईकडे निघालेला आदिवासी लॉंग मार्च अखेर मुंबईत शिरण्याआधी स्थगित करण्यात आला आहे. वनजमिनीचे पट्टे, पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, आदिवासी भरती तातडीने सुरू करणे आणि पाण्याच्या हक्कांसह विविध मागण्यांसाठी किसान सभेतर्फे JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला होता. सुमारे 50,000 आदिवासी शेतकरी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले होते. काल सायंकाळी हा मोर्चा ठाण्यातील भातसा फाटा म्हणजेच मुंबईच्या सीमेवर पोहोचला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेत जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी महत्वाची मध्यस्थी केली. शासनाने आदिवासींच्या मागण्यांवर कार्यवाही करण्याचे लिखित आश्वासन दिल्यानंतर हा लॉंग मार्च स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शासनाच्या वतीने किसान सभेच्या नेत्यांना हे लिखित आश्वासन दिले. या चर्चेत अशोक ढवळे, डॉक्टर अजित नवले, आमदार विनोद निकोले, उमेश देशमुख, इंद्रजित गावित, सुनील मालुसरे, भिका राठोड यांच्यासह अनेक नेते सहभागी होते. हा मोर्चा मुंबईत शिरला असता तर मोठी वाहतूक कोंडी होऊन मुंबईकरांचे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता होती. मात्र मंत्री Girish Mahajan यांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे हे लाल वादळ मुंबईच्या सीमेवरच थांबले आणि मोर्चेकरी नाशिककडे परतले. महत्वाचं म्हणजे हा आदिवासी लॉंग मार्च चौथ्यांदा स्थगित झाला आहे. 2018, 2019 आणि 2020 मध्ये दिलेल्या आश्वासनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यामुळेच किसान सभेने पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने कूच केली होती. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.